नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा ब्लॉग चालू केलेला आहे. तर बघा तब्येत जरा डाऊन झालेली आहे.
बरं का?
तर बघा ह्यांनी सामान आणून दिले, पोहे बनवायचं आता. पप
चटणी पण कर, खोबरं आणलंय. काय पाहिजे? पाणी गरम करणार
आपलं गाव हम्म, पाणी गरम आहे आणि अंडा द्या प्यायला.
यायचं पण.
हम्म. तर बघा आता पोहे बनवून घेते. सगळा पसारा आणलाय. पोहे बनवायचं की चटणी बनवा, रवा बनवा.
तुला आंघोळ करून घेते का काय?
मग तुम्ही करून घ्या.
दवाखान्यात बी जायचंय थोड्या वेळाने.
तू करून मोकळी हो ना मग.
पटापटा उरकून घेते. पोहे बनवते मी. ती रवा बनवलाय, चटणी तर त्यांनी पिसून दिली. ती चटणी आता फोडणी दिली. काय म्हणतात त्याला, काय म्हणतात तडका.
खोबरे हा तडका.
नाश्ता करायला नाश्ता करायला बसलोय आम्ही.
आ चुके हैं. पता नहीं तो कब कौन सी टाइप की लड़की.
सर, आप बोलो तो हम निकले.
तो डाळ भात लावलाय आता. गावानं कुरवड्या दिल्या, माहिती बुरा चढलेला म्हणून काढलाय. झाडू बिडू मारून घेते. ए पप्पा, ए सागर, लवकर या. तर बघा आता चालले दवाखान्यामध्ये. रातभर झोप नाही नीट सर्दीने, तर जाऊन येते. बरी चढायला लागते बघा मला. बघा मी दवाखान्यात आली घरी, अजून जेवायचं आहे. ते चालली क्लासला, ती बारकी जेवली आहे. मी बसली गोळ्या आता खायचं. ती मम्मीला फोन लावते, कारण की काल मम्मीला आणि बारकी म्हणजे भाऊजीला जुलाब झालं, आता तिच्या मुलाला व्हायला लागले म्हणून फोन करते. तर बघा व्हिडिओ कॉल लावलाय, अजून काही उचला नाही दिलं बघ. मला पण लय सर्दी झाली माहिती का. आपण ना माधुरीला लावूया.
मला उद्या शाळेत जायचंय.
माधुरी कुठे गेली?
तिथे मला उद्या शाळेत जायचंय.
माधुरीचा नंबर कुठे आहे?
मला माहिती देऊ देऊ का?
कडू गोळ्या होत्या बघा, अर्धे त्यांनी मग फेकून दिल्या. लयच कडू लागलं. तर बघा आता जेवण झाले, थोडे आडवे पडते. रातभर झोप नाही सर्दीनं, नुसतं जाम झालेलं नाक माझं. आणि मी सकाळी आलं तेव्हा जाऊन जरा झोप लागली, बरं वाटलं. तर बघा
मम्मी दिदी म्हणते पेन्सिल नाही.
मला बी नाही माहीत बाळा,
तिथं बघ तुझ्या माग.
नाही ग बाळा, तिने तर काय काढूनच ठेवलं नाही.
इथं बघ तरी.
वरच बघतो जाऊन.
वर नाही, खाली बघ.
पाणी पण पडत तोंड पूर्ण पड. देवाची इथं इथेच का तिकडं ना माग.
ते देवाची तर नाही ग.
तुझ्या माग बघ.
एक तोंड कडू झालंय नुसतं. काय साख काय आणि ती बिस्किट खाते, बरं वाटतं जरा. तोंड सगळं कडू झालंय. तर तर बघा काल आहे ना मी दिव्याला गेलेले घरातलं बघायसाठी, कारण की खूपच अडचण यायला लागलेली, आजारी पडते, थोडा बी गुण नाही दवाखान्याचा बी कशाचा बी. तर मला वा माझ्या अंगामध्ये वार येते ती पाच वर्ष झालं. परत आम्ही व- सगळं केलेलं, पण नंतर ना माझा भाऊ वगैरे वारला, त्या टायमाला मी हात लावलेला, तर माझं वारं जरा बंद झालेलं खेळायचं. पप्पा वारले त्यानंतर ना परत अजून मग मी कामाला वगैरे जायला लागले, त्यामुळे मग लई दुर्लक्ष झालं वाऱ्यांवरती, वारं घ्यायचे नाही काय नाही, त्यामुळं मग वारं पूर्णच बंद झालं, यायचं बंदच झालं. मग त्यानंतर ना मग तुम्ही तर बघितलं तुम्ही तर बघितलं ना गेल्या वर्षी माझा दुसरा भाऊ बी वारला. तर तो वारला त्या टायमाला बी हात लावला, त्या टायमाला पण मला खूप त्रास झाला, मी आजारी खूप पडलेली. मग नंतर ना मग आम्ही आता तुळजापूरला गेलेलो. तर आता बघा मी मध्ये तुळजापूरला गेलेले, तेव्हा मी तिथं आंघोळ केली, अक्कलकोटला गेली, परत दुसरीकडे बी गेलेलो आम्ही गंगनापूरला, तिथं बी जरा आंघोळ केली आम्ही. तिथनं आल्यापासून मग स्वामींच्या मंदिरात जायला लागली, तर तिथं मला वारं आलं अचानकच मग, आणि वारं यायचंच बंद झालेलं पूर्ण. तुळजापूरमध्ये जाऊन वारं नव्हतं आलेलं. दर्शन वगैरे घेतलं तरी बी वारं नाही आलं. मग आंघोळ केली त्यानंतर वारं आलेलं. मग त्यानंतर ना इथं वारं आला मंदिरामध्ये, इकडं जागरण गोंधळ होतं स्वामींच्या मंदिरामध्ये, सगळं असतं कधी कधी, म्हणजे त्यांच्यामध्ये पौर्णिमेला अमावस्याला पकडते ते जागरण गोंधळ, पर काय काय देवाचे कार्यक्रम असतात त्यांच्या तिथं. तर मला म्हणले येत जातो, मी जाते पण मला उशीरच होता, आरतीलाच भेटत नाही जायला, कारण की तिथं मी आरतीला वारं येईलच ना. तर बघू आता इकडं भरपूर खर्च सांगितला आहे घरातलं काढायला, आता तेवढं पैसे आपल्याकडं पाहिजे बी काढायचं म्हणलं तरी, जरी अडचण जरी असलं तर पैशाशिवाय काय काम होतं का आपलं, काहीच नाही. वारे बी येते, ती वारं येते, सगळं येते, पण वारं मोकळं करायचं म्हणलं तरी खर्च आलाच ना. तर आता एवढ्या सहा महिन्यामध्ये, सात आठ महिन्यामध्ये जसा भाव वारलाय तसं आमचं काय व्यवस्थित काय हेच नाही. मी जास्त करून गावाला जा सारखी जाती येते, त्यामुळं पैसा काय वाचला नाही होता, ते दागिना बी सगळं घाण राहिले. मग आता जरी करायचं म्हणलं तर कुठनं पैसा येणार आहे आपल्याकडं, नाही येणार ना. त्यामुळं बघू म्हणलं पहिलं आपलं वारं व्यवस्थित खेळू द्या, मोकळं होऊ द्या, मग तिथून पुढं काय निर्णय घ्यायचा ठरव ठरवू मग म्हणलं. जरी अडचण असली तरी त्या माणसाने आपल्याला बांधून वगैरे सगळं दिलं तर पाहिजे ना, मेन तात्पुरता त्यांचा तरी गुण दिला पाहिजे ना त्यांनी.
त्यासाठी बोलणार आहे मी आता, परत जाणार त्यांच्याकडं कधी टाईम काढून मग बोलणार तसंच. पण आहे जरा वारा आता खेळायला लागले म्हणून बरं पण वाटायला लागले, नाहीतर लईच मी म्हणजे मग त्यामुळे मग माझं मनस्थिती आहे ना, मनस्थिती नाही म्हणायचं, मनावर दडपण येतं, माझी इच्छाच नाही होत काय करायचं. नाही तर बघता ना मी किती हा म्हणजे मध्ये गावाला होती किती हसून खेळून, पण इकडं ह्या घरात आलं ना मी हसून खेळून मला राहायला येतच नाही. सारखं टेन्शन, सारखं काय ना काही आजारपण, काय ना काय असतंच माझ्या मागं. तर जे व्हिडिओ बनवायचे पहिले तसं व्हिडिओ मना मनापासून तर बनवायला मन व्हायला पाहिजे. परत आपल्या चेहऱ्यावर जसं इमोशनल किंवा स्माईल हे सगळं तर यायला पाहिजे, तसलं काहीच येत नाही. दुकानात ना आता कुठं मोकळी व्हायला लागली, थोडी थोडी बरं वाटायला लागले मला पण. तर प्रयत्न करते व्हिडिओ बी चांगले बनवायचे, टाकायचे बी, कारण की माझे ला फॉ लाईक पण वा थांबले ती वरलं यायचं, लाईक येत होते, फॉलोअर वाढत होते, ते बी बंद झाले. आता बघा माणसाची परिस्थिती जशी असेल तसं माणूस वागणार करणार, कारण की जर मने मनापासून आपण कंच बनवायला म्हणजे करायला बनवायला व्हिडिओ होत नसेल तर मग बनवू शकतच नाही आपण, किती बी प्रयत्न केला ना. त्या व्हिडिओमध्ये बी बनवला तर आपला आपण एखादा व्हिडिओ बनवतो आहे त्यामध्ये आपल्या चांगलं ॲक्शन वगैरे यायला तर पाहिजे ना, तर म्हणून व्हिडिओ जास्त बनवत नाही आता. कारण की कधी कधी भावाची आठवण आली की रडतं, म मनातल्या मनात रडत असती, काय करू तेच कळत नाही मला, स सुधारतच नाही. म्हणून मी ना काहीच नाही करत, गप राहते, रिलॅक्स. आता जाईल आठ दिवस झालं बरं वाटायला लागले, त्यात आता पारायण बी चालू केलं आहे स्वामींचं. स्वामींना बी बोलणार आमच्या मागं उभं राहावा, काय असेल आमच्या मागं विघ्न ती बी ही करा. तर बघू पुढं काय होईल ती होईल, आज मी तुम्हाला सांगेलच काय होईल ते ती. तर चला आता माझी झोपते, रातभर झोपली नाही ना, माझं डोकं नाही खूप जाम झालेलं आहे. मग झोपते, नंतर उठेल. दीदीला पण पी एम जी जाऊन ओढणी आणायची आहे. दीदीनं गाण्यामध्ये भाग घेतला आहे, उद्या पंधरा ऑगस्ट आहे, तर ती गाणं म्हणणार आहे, मग तिच्यासाठी ओढणी बांगड्या वगैरे काहीतरी घेऊन येते पी एम जीतून. तर बघा झोपलेली उठली आता झोपत ना, अजून बी नाक जाम आहे, दुखतंय नाक सगळं, गोळी खाल्ली तरी बी अजून असंही करायला गेलं तरी नाक दुखतंय. जा लवकर बिस्किट वगैरे घेऊन ये, लवकर ये,
ते तिला बोलतो घरात मम्मी
जा ना घेऊन जा, येत असेल तर
परत मी लागणार.
जा. मी तर डोकं बिकं विचारून घेते परत.
पाच वाजले ते कुठे ना
मला बिस्किट
हे रोज आम्हाला पाच वाला कोणता
मला भाग होतो.
तर बघा अजून दोन दिवस काय दिवा लावायचं नाही, ते लावते ती, मी नाही लावत तिथं, कारण घरामध्ये अडचण आहे म्हणून. आता मी चालले चाय बी बनवते पोरींसाठी, तिच्यासाठी ओढणी आणायला जायचं आहे मला. तर एवढं अजून बी कणकणी आले का झाले ना, तर काय करू शकत नाही. सर्दी ना कमी व्हायचं नावच घेईना व्हायचं. बघा ना किती लय झाले सर्दी. हे ना नाक इथं धरलं हे केलं की इकडं नुसतं डोकं, अर्ध डोकं पूर्ण चढतंय, एवढं दुखायला लागले, एवढी सर्दी झाली जाबन मला. चला ते बिस्किट आणायला गेलं तर चाय बनवून घेते पटकीनं. सात वाजले, आता दार तर कसं लावून जायचं वरती, स्वतः जाऊया कसं जाऊ. चला तर बघा अभ्यास करायसाठी लॅपटॉप असाच ठेवलाय, पंखा चालू, इकडं पंखा चालू, पसारा असाच. लय दमावत्यात पोरी दोन्हीच आहे ती, पण लय त्रास देतात, असा त्रास नाही देत पण कामं वाढवून ठेवतात त्यांची, त्याच करते ती, मी नाही करत लय काय कर. तर चला चाय बनव. या सर्वांनी चहा प्यायला. बघा चहा बनवला, ब्लॅक टी, त्यात अद्रक वगैरे टाकलेले, सर्दी झाली म्हणून. आणि बिस्किट आणले बघा दीदीने खायला. लॅपटॉपवरून गाणी लावते स्वामींची जरा ऐकायला.
Good day biscuit.
तर बघा पी एम जी जायची तयारी चालली आहे. हिला मांजरीला खाली पाठव का ग चिव खो खोललं डोकं. तर बघा हे डोकं विचारते, हिला डोकं विचारा येत नाही
ए येतं मला हे काय मी बोलते.
नाही ना. किती येत आहे बघा आता तुम्ही विचार ना, विचार ना, डोकं विचार.
काय बी बोलते बाबा.
तर बघा आम्ही काय ऐकतोय, आबिर भाऊचं गाणं. आमच्या घरात सगळ्याला गाणे लय आवडतात ह्यांची, जेवढी बी आहेत ना त्यांची गाणी लय भारी आवडतात ते. सागर तर घरी आलं की पहिलं गाणे लावून बसतात आबिर भाऊच. सुने थे लोगों से प्यार क्या होता है ये तूने समझाया. उद्या आहे ना आमची दीदी गाणं म्हणणार आहे, तिला ऑल the best म्हणा सर्वांनी. कशात ना कशात भाग घेत असती माझी दीदी. चला जाऊया आपण तिला ओढणी आणायला. तर बघा आम्ही आलो बाहेर, आता चाललो ना. बघा पी एम जीत आलोय, बघा गर्दी भरपूर आहे आज. उद्या पंधरा ऑगस्ट आहे, तर सामान घ्यायला माणसं आहेत, कपडे वगैरे. हे बघा पुढं बघ.
है ना?
हम्म. चांगलं चांगलं.
म्हणून म्हणलं ना, थोडं फिरलं ना मग भेटतं कमी मध्ये.
बस इथं.
तर बघा, नूडल आणि चायनीज खायला बसलो इथं. चुरण घेतलेलं, चुरण सूप घेतलंय इथं. आता इथं का मंचुरियन आणले दिदीनं. ठेव खाली आणि फेकून दे.
एक मंचुरियन पाडलं.
तर बघा, आता निघालो घरी आम्ही खाऊन पिऊन मस्त. काय घरी गेल्यावर जेवणाचं टेन्शन नाही आम्हाला.